अरे अरे पोरग चॅप्टर आहे म्हणे, याच्या नादी लागण्यात अर्थ नाही. उग्रसेनाला राज्यावर स्थापन केलं. बलराम दादाला एक मंत्री, स्वतःला एक मंत्री करत राज्य हातामध्ये घेतलं. वसुदेवाला आणि देवकीला सोडलं. वसुदेवाला देवकीला सोडलं. देवकी बाहेर आली, पाहिलं माझं पोरग नेऊन घातलं होतं, छोटं होतं, आता 12 वर्षाचं झालं. देवकीने जवळ घेतलं. नंद बाबाने पाहिलं दुरून, यशोदेने पाहिलं, अरे हा नंदा माझा नाही, हा वसुदेवाचा. कालपर्यंत माझा माझा म्हणून मी सांभाळा, हा माझा नाही. वेड्यासारखं पाहतात वसुदेव. नंद बाबा वेड्यासारखं आकाशामध्ये नजर, स्तब्ध झालेला, शब्द फुटत नाही. यशोदा लांबून पाहते, कृष्ण माझा नाही राहिला, देवकीचा झाला. शब्द फुटत नाही तोही नाही. जवळ गेला कृष्ण नंद बाबाच्या, आलिंगन दिलं, हृदयामधलं अज्ञान दूर केलं, अज्ञान दूर केलं. नंद बाबा शांत स्थिर समाधीस्थ अवस्थेमध्ये यशोदेकडे गेला, अज्ञान दूर करायला लागला. यशोदेने लांब लोटलं, लांब हो म्हणे, मी भक्त तू देव ऐसे करी, माझं ब्रह्मज्ञान नको मला, तू ब्रह्म आहेस आणि मी ब्रह्माला प्राप्त करून घेणारा साधक, ही भावना नको. तू माझा कृष्ण आणि मी तुझी यशोदा, असंच राहून दे. आणि तू माझ्या अंगणात खेळणार ते स्वरूप, बालरूप, लोणी खाणार, लोणी चोरणार, माकडाला खाऊ घालणं, तेच मला पाहिजे, मला बाकीचं नको. लांब लोटून दिलं. यशोदा मैया मागे निघून गेली. तिने मात्र अज्ञान नष्ट करून घेतलं नाही, त्याच आठवणीमध्ये गेली. आणि जोपर्यंत देह होता अश्रूच्या धारा अखंड यशोदेच्या नेत्रातून वाहत होत्या. उद्या तो प्रसंग येईल. आणि मग कृष्ण थोडा मोठा झाला. मोठा झाल्यानंतर कृष्णाला लग्नाचा थोडा विषय निघाला. बलराम दादाचं लग्न. यशोदा म्हणायची वसुदेवाला देवकी, यशोदा नाही देवकी म्हणायची. मुलं मोठाले झाले, लग्न लावा, लावू म्हणे, चालू आहे, मुलगी पाहायचा कार्यक्रम चालू आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावती नावाचं गाव, तिथं रुक्मिणी आई साहेबाचा जन्म झालेला. एक ब्राह्मण आला, त्याचं नाव सुदेव, सुदेव ब्राह्मण. सुदेव ब्राह्मणाने सांगितलं, रुक्मिणी बाजूला बसलेली आणि भीमक राजाला उद्देशून सुदेव ब्राह्मण बोलतो, महाराज तुमची मुलगी सुलक्षणी आहे आणि तुमच्या मुलीला शोभन असाच एक वर आहे. कुठं? मथुरेला आहे. मथुरेचा राजा कृष्ण कसा दिसतो तो, त्याच्या स्वरूपाचं वर्णन केलं. सावळा सकंकण जैसा कर्दळी गाभा, कर्दळीच्या गाभ्यासारखा सावळा सकंकण दिसतो, तेजस्वी आहे, सुंदर दिसतो, मनमोहक आहे मदनाचा पुतळा. वर्णन ऐकलं, रुक्मिणीच्या मनात बसलं. रुक्मिणीने ठरवलं, नवरा करते तर कृष्णच, नाही तर नवराच नाही करायचं. लगे एका पत्रावर लिहिलं, देवा माझं मन तुमच्या प्रती समर्पित झालेलं आहे, लवकरात लवकर येऊन माझा स्वीकार करणे. जर माझा विवाह दुसऱ्या बरोबर झाला तर मी जगणार नाही. आणि खाली लिहिलं, तुमची रुक्मिणी.
पत्र वसुदेव ब्राह्मणाकडे दिलं. वक्ते बाबा सांगायचे बरं का, भगवान बाबा. वक्ते बाबा म्हणायचे, हा कृष्ण एवढा चाठळे, रुक्मिणीने एकच मिस कॉल मारला त्याला फक्त, पळतच आला म्हणे. आम्ही फोन लावू लावू सिम कार्ड खराब झाली आमची, फोनच घ्यायला तयार नाही आमचा. पत्र पोहोचलं कृष्णाकडे, कृष्णाने वाचलं, लगेच तयार. दुसऱ्या दिवशी रुक्मिणीच्या भावाला, रुक्मी रुक्मी रुक्म्या म्हणते त्याला, रुक्म्या, त्याला मेळ लागला रुक्मिणीला. बाबा म्हणले कृष्णाला पोरग दे, मुलगी द्यायची आपली. रुक्म्या म्हणला, बाबा त्या कृष्णाला मुलगी द्यायचं म्हणता पत्रिका छापायची पंचायत, नेमका वसुदेवाचा का देवकीचा, नंदाचा का यशोदेचा कळायला मार्ग नाही. असं नाव लिहितं नाही काय, कृष्ण वसुदेव यादव आणि कंसात नंद गोपाळ असं लिहायचं का? त्याच्या बापाचा ठेपा नाही, चोऱ्या करतो, व्यभिचार करतो, त्याला मुलगी द्यायची नाही. मग कोणाला द्यायची? शिशुपालाला द्यायची. रुक्मिणीला विचारलं, शिशुपाल नवरा जमन का तुला? रुक्मिणीने उत्तर कसं दिलं? रुक्मिणी स्वयंवरामध्ये नाथांची, शिशुपाल नवरा मी नवरी. काय म्हणली ती? शिशुपाल नवरा. <laughs> गडबड झाली गडबड. शिशुपाल नवरा मी नवरी. व्याकरण शिकलेला नव्हता शिशुपाल. शिशुपाल म्हणला मंजूर आहे रुक्मिणीला. ती काय म्हणली? शिशुपाल नवरा मी न वरी, मध्ये टिंब दिला, मी त्याला वरणार नाही असं तिने अस्पष्ट सांगितलं. शिशुपालाने आणि रुक्मिणी दोघांनी तयारी केली लग्नाची. दुसऱ्या दिवशी लग्न. कृष्णाला समजलं उद्या रुक्मिणीचं लग्न. कृष्णाने रथ झुकला, स्वतः रथाला चालवायला बसला. सारथी वगैरे कोणी घेतला नाही, बातमी फुटन म्हणे, घोटाळा व्हायचा नसल्याला कोणाला घेतलं नाही, गुप्तता पाळली. बरोबर दिवस उगायला अमरावतीला हजर झाला कौंडिन्यपुरात. ठरलेल्या नियमाप्रमाणे रुक्मिणी कुलदैवताच्या दर्शन घेण्याकरता येणार आणि तिथून मंडपामध्ये जाणार. तिकडून मारुतीच्या मंदिरापासून शिशुपाल कपडे चढून येणार, परण्या नाचत नाचत, आणि जुईचं लग्न होणार ठरलं. शिशुपाल तिकडे आहेर घेत बसला. रुक्मिणी देवीच्या दर्शनाकरता मंदिरात आली. कृष्णाला समजलं, कुठे आहे रुक्मिणी? म्हणजे मंदिरामध्ये. कृष्ण दारामध्ये येऊन रथ उभा केला. रथ उभा केला. रथा रुक्मिणी बाहेर मंदिरातून आली, पाहिलं इकडे तिकडे पाहिल्या बरोबर लक्षात आलं हे कृष्ण. डोक्याला मुकुट, पिवळा पितांबर, वैजयंती माळ, गळा श्री वत्सलांछन छातीवर कौस्तुभमणी गळ्याला, आणि देव आहे सांगायची गरज नाही. आणि त्याने असा हात केला. कसा? लक्षात घ्या. लोक म्हणतात कृष्णाने रुक्मिणी पळून नेली. आमचा देव तसा भामटेगिरी करीत नाही. कृष्ण जाऊन तिथं उभा राहिला आणि त्याने असा हात केला, रुक्मिणीने त्याच्या हातावर असा हात ठेवला आणि मग रुक्मिणी आई साहेबाला रथात बसवलं आणि द्वारकेच्या दिशेने, मथुरेच्या दिशेने रथ जाता झाला. कसा? असा हात केला. असा हाताला धरून रुक्मिणी वळली नाही. देव तुम्हाला हमेशा असा हात करून उभा आहे. तुम्हाला फक्त त्याच्या हातावर हात द्यायचा. तो तुमच्या घरात शिरून तुमच्या हाताला धरणार नाही.
तो खाली उतरून तुम्हाला आडवा येणार नाही. जर तुम्ही दारू पिऊन पाप करायला लागले तो आडवा येत नाही. तुम्ही कोंबड्या कापून खायला लागले तो आडवा येत नाही. तुम्ही चोऱ्या करायला लागले तो आडवा येत नाही. तो हमेशा तुमच्याकरता फक्त असा हात करून उभा आहे, चलना है तो चलो, नहीं तो तर पडो, <laughs> जिधर जाना है उधर जाओ. यायचं असेल तर या, याल तरी या रे लागी, अवघे माझ्या मागे मागे. रुक्मिणीला बसवला रथामध्ये, रथ गेला. इकडं काल म्हणाला रुक्मिणी पळाली, तुम्ही पळाली. हे येडं आहेर मुळीत बसलं होतं, लोकांचे आहेर घेऊन गोळा करीत होतं, धोतर, नेहरूचे कापड. त्या काळात दुसरं काय होतं दुसरं. याला सांगितलं रुक्मिणीच पळून गेली. काय रुक्मिणी पळली, असा हार काढला त्यांनी, टाकून रुक्मिणी पळाली. काय करायचं, चला युद्धाला. रुक्मिणी मस्त प्रयत्न केला, सगळा पळाला पळाला पळाला, कृष्णाला गाठलं. कृष्णाला गाठलं, कृष्ण खाली उतरला. थांब म्हणे रुक्मिणी, एका एकाचं धोरण पाहतो. गदा युद्धामध्ये त्या रुक्मिणीला हरवलं आणि रुक्मिणीला धरलं, त्याच्या डोक्यात गदा टाकणार रुक्मिणीने धरलं त्याला. कृष्णाला मारू नका म्हणजे माझा भाऊ जसा असेल तसा माझा भाऊ, सोडून द्या, सुतक पडन म्हणे, आम्हाला सुतकात लग्न करता येत नाही, 10-12 दिवस नंतर मारू निवांत, आता मारू नका. सोडून दिलं रुक्म्याला. रुक्म्या वापस गेला, शिशुपाल पण वापस गेला, तोंड फोडीत बसला. इकडं आल्यानंतर देवकी पुढे आली. देवकी म्हणजे कोणाच्या पोरीला घेऊन आला? आई म्या कोणाच्या पोरीला आणलं नाही, ती माझ्या बरोबर आली, तिला विचार. विचारलं देवकीने, का ग तुला काय पळून आणलं का तू आली? मीच आले म्हणे माय, आई साहेब मीच आले, नाही आणलं. हा जमलं म्हणे, काय हरकत नाही. मग दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतर 10-12 दिवसांनी मोठा लग्नाचा उत्सव. तसंच आपल्या हिला आता पटकून दिवशी तो हिला उभं करा आणि एक मंगलाष्टक म्हणा, फक्त जास्त वेळ घेणार नाही. एकच म्हणा, दोन नाही, दोन नाही, तीन म्हणा, नाही तर एक म्हणा, एक तर तीन नाही तर दोन, एकच म्हणा. चला उभं करायला या पुढं. अक्षदा वाटा एक जण, चला तांदूळ असते तुमच्या तुमच्या पैसे घ्या वाटून आपसात. लग्न शिवलं जरी असतो.